सामान्य लोकांना स्त्रीमधील जननेंद्रियाच्या क्षयरोग होणारे नुकसान आणि वंध्यत्व याबद्दल जागरूकता करण्यासाठी आजचा विषय आहे स्त्रियांच्या जननेंद्रियाचा क्षयरोग, एक शांत घात, वंध्यत्वाच्या कारणीभूत. मी तुम्हाला एक फार महत्त्वाच्या पण दुर्लक्षित विषयावर सांगणार आहे, तो म्हणजे स्त्रियांचा गर्भधारणेच्या अवयवांना होणारा क्षयरोग आणि त्यामुळे होणारं वंध्यत्व. आपण क्षयरोग म्हटलं की फक्त फुफ्फुसाचा विचार करतो, पण खरं तर हा रोग शरीराच्या इतर भागांनाही होतो आणि त्यात स्त्रियांचं गर्भाशय, बीजवाहिनी, बीजांड इत्यादी अवयवांना सुद्धा होतात. क्षयरोग जननेंद्रियामध्ये कसा पोचतो? सर्वसाधारणपणे क्षयरोग आधी फुफ्फुसामध्ये होतो आणि तिथून तो रक्ताच्या माध्यमातून जननेंद्रियामध्ये पोहोचतो. कधी कधी पोटातल्या इतर अवयवामधून सुद्धा तो पसरतो. या रोगामुळे बीजवाहिन्या, that is fallopian tube, बंद होतात. गर्भाशयातील आतील आवरण, ज्याला एंडोमेट्रियम म्हणतात, खराब होतं. बीजांड म्हणजे ओव्हरीज वर परिणाम होतो. हे सगळे मिळून स्त्रीच्या गर्भधारणेची क्षमता कमी करतात किंवा पूर्णपणे नष्ट करतात. याची लक्षणं काय? हा रोग बहुतेक वेळा लक्षणाशिवाय असतो, पण काही वेळा खालील लक्षणं दिसतात. गर्भधारणा होत नाही, दॅट वंध्यत्व, इन्फर्टिलिटी, पाळी अनियमित, पाळी बंद होणे, पोटात दुखणे, पोटदुखी, काही वेळा पांढर पाणी किंवा योनीतून स्राव या लक्षणाची सुरुवात सौम्य असते, म्हणून बहुतेक बायका, स्त्रिया दुर्लक्ष करतात आणि मग उशीर होतो. तपासणी, इन्व्हेस्टिगेशन. तपासणीसाठी काही खास चाचण्या लागतात. पहिली महत्वाची चाचणी म्हणजे अल्ट्रासोनोग्राफी. सोनोग्राफी पोटात गाठी आहेत की त्या ते पाहतात. HSG, हायड्रोसॅल्पिंगोग्राम, बीज वाहिन्या बंद आहेत का हे तपासतात. गर्भाशयाची नमुने चाचणी, एंडोमेट्रियल बायोप्सी, क्षयरोगाचे सूक्ष्मजंतू शोधले जातात. लॅप्रोस्कोपी, छोट्या शस्त्रक्रियेने दुर्बिणीतून आतून पाहतात. फक्त रक्त तपासण्या, टीबीची लागण झाली आहे का हे पाहतात. आजकाल PCR आणि CBNAAT gene expert सारख्या नवीन चाचण्या निदानासाठी उपयुक्त ठरत आहेत. उपचार. उपचारासाठी क्षयरोगाची औषधं, अँटी TB treatment, ATT दिली जातात. 6 महिन्याचा कोर्स असतो. पहिले 3 महिने 4 औषधं HRZE, नंतरचे 4 महिने 2 किंवा 3 औषधं. साधारणपणे औषधाने बरा होतो, पण जननेंद्रियाचे नुकसान दुरुस्त करता येत नाही. कधी कधी पोटात फारसं पू झाल्यास शस्त्रक्रिया करावी लागते. वंध्यत्व आणि उपचार. औषधं घेऊन क्षयरोग बरा होतो, पण बीज वाहिन्या कायमच्या बंद होतात. गर्भाशयात सूज आणि चिकटपणा निर्माण होतो.
गर्भधारणा होण्याची शक्यता खूपच कमी होते. अशा वेळी IVF किंवा टेस्ट ट्यूब बेबी सारख्या पद्धती वापराव्या लागतात. पण अनेक वेळा यामधूनही यश मिळत नाही. प्रतिबंध आणि जनजागृती. फुफ्फुसाचा क्षयरोग लवकर ओळखावा आणि योग्य उपचार घ्यावे. घरात TB असल्याने इतर सदस्यांची तपासणी करून घ्यावी. स्त्रियांनी वंध्यत्वाच्या कारणाचा शोध घेताना TBची शक्यता लक्षात ठेवावी. निष्कर्ष: जननेंद्रियाचा क्षयरोग हा गुपचूप होणारा पण फार मोठा नुकसान करणारा आजार आहे. हजारो स्त्रिया मातृत्व हरवलं आहे, कारण हा फक्त उशिरा ओळख झालेला TB आहे. म्हणून माझी विनंती आहे, पाळीतील बदल, वंध्यत्व किंवा पोटदुखी अशी लक्षणं असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळीच निदान आणि वेळीच उपचार हेच मातृत्व वाचवू शकतो. धन्यवाद.